नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटारपासून भन्नाट असा कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मधली भूक असो किंवा पार्टी असो, बर्थडे असो, यावेळेस भरपूर असा हा नाश्ता चविष्ट लागतो आणि सर्वांना आवडेल असा हा नाश्ता आहे. तर इथे बघा, 1.5 कप मी ओला मटार घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा मटार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे कढईमध्ये 2 ग्लास पाणी मी उकळायला ठेवलेलं. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा इथे मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा मटार यामध्ये घालून घ्यायचा आहे. साखर आणि मीठ घातल्यामुळे काय होतं, मटारचा जो रंग आहे तो हिरवेगार असा टिकून राहतो. आता मटार आपल्याला मऊ असं 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 3 ते 4 मिनिटांनंतर मटार छान असा शिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यातलं पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. तर मटारमधलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही पेला, ग्लास किंवा मॅशर घेऊ शकता आणि त्याने आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मॅश करायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळा मटार मॅश करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, मी एक छोटा कांदा घेतलेला, एकदम बारीक कट करून यामध्ये आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे 1 चमचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कलरवाली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा इथे धना पावडर, 2 चमचे पांढरे तीळ, अगदी चिमूटभर इथे आपण हिंग घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे इथे 1 चमचा ओवा, हातावर चोळून घालायचा आहे, त्यामुळे छान अशी चव येते. त्यानंतर इथे घेतलेला आहे 1 चमचा धना, 1 चमचा बडीसोप आणि 1 चमचा जिरं, हे मिक्सरला जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आधी सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे छान असे कुरकुरीत वडे तयार होतात. आणि अर्धा कप इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, यामुळे आपले वडे खमंग होतात. आता हे सगळं आपण पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं आहे, हे सगळं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की जे मटार आहे ते शिजलेले आहे, ओले आहेत, कांदा ओला आहे आणि कोथिंबीरसुद्धा ओली आहे, त्यामुळे ओलेपणातच हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे किंवा हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल गोल करून एकदम जागेवरच प्रेस करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. आता तुम्हाला मोठे करायचे, छोटे करायचे, त्या पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचे आहे. आता अशा पद्धतीने आपण सगळे वडे हे एका ताटामध्ये बनवून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे वडे इथे बनवून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊ. तर इथे मी वडे बनवत असतानाच तेल गरम करायला ठेवलेलं. आता तेल छान असं गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहे. आता जेवढे आपल्या पॅनमध्ये बसतील तेवढे आपल्याला सोडायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि खमंग खरपूस असे हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. म्हणजे छान असे कुरकुरीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता, खमंग असे कुरकुरीत आपले हे वडे इथे तळून तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा तळून घेऊ. तर इथे आपले खमंग कुरकुरीत मटार वडे बनवून खाण्यासाठी तयार झालेले आहे. अतिशय कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप असे कुरकुरीत झालेले आहे. तर ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही आता सीझन आहे आणि बाजारात भरपूर सारा मटार येतो आणि स्वस्तही आहे. तर आता मुलांसाठी तुम्ही पार्टीसाठी किंवा हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल त्यावेळेससुद्धा महिलांसाठी तुम्ही हा नाश्ता म्हणून बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि चवीला अप्रतिम आहे. तर अशा हा सोप्या पद्धतीचा मटारचा नाश्ता किंवा मटारचे वडे तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.